ती लग्न होऊन या घरी आली ना तेव्हा बाकी सगळं ठीक होतं. ठीक म्हणजे छानच. बऱ्यापैकी मोठं घर, अबोल असली तरी मनानं सरळ असलेली सासू, बहिणीची माया लावणारी मोठी जाऊ, आधार वाटेल असा मोठा दीर आणि जीव ओवाळून टाकावा असा लाडोबा नवरा आपले लाड करून घेण्यात पटाईत. घर या दोघींवर सोपवल्यावर सासू कधी लुडबुड करायला यायची नाही. हिची बडबड कौतुकाने ऐकत राहायची. एकच जाच होता. स्वयंपाकघराला असलेली प्रशस्त खिडकी उघडायची नाही अशी सात ताकीद होती. का तर प्रचंड दुर्गंधी येते आणि ती कोणालाच सहन होत नाही. तशी ही मुळची हट्टी. तिच्या आई समान वहिनीलाही तिच्या या हट्टीपणाचीच काळजी होती. पाठवणी करताना हिच्या सासूच्या पाया पडताना वहिनी काकुळतीने म्हणाली होती, बाकी लाखात एक आहे आमची मुलगी, फक्त जरा हट्टी आहे, तेवढं सांभाळून घ्या. वहिनीची अशी अकृत्रिम माया बघून सासूचेच डोळे पाणावले होते. पण आता 4-6 महिने झाले, पण हिच्या हट्टीपणाचे काही गुण दिसले नव्हते. एकदा हट्टाने तिने खिडकी उघडली होती, पण प्रचंड दुर्गंधीने तीही हैराण झाली. त्यानंतर ती कधी ती खिडकी उघडायच्या भानगडीत पडली नाही. ती भानगडीत पडली नाही असं सासूला वाटत होतं. खरी मेख वेगळीच होती. या घरचा दिनक्रम असा होता, भल्या पहाटे उठायचं, घरच्या देवपूजेला सगळ्यांनी न्हावून बिवून हजर राहायचं. मग तीर्थ प्रसाद घेतला की न्याहारीची तयारी. मग आधी पुरुष मंडळी न्याहारीला बसायची, मग बायकांनी बसायचं, मग दुपारच्या स्वयंपाकाला लागायचं. शक्यतो आपापल्या नवऱ्यांना काय आवडतं हे लक्षात ठेवून रोजचं रांधायचं. सीझन नसेल तेव्हा दोघे भाऊ जेवायला घरी यायचे. दुकानात गर्दी असेल तेव्हा डबे पाठवायचे. ही डब्याबरोबर चिठ्ठी सुद्धा पाठवायची. एकदा डब्यांची अदलाबदल झाल्यावर तिच्या मोठ्या दिराने ही चिठ्ठी वाचली होती. असा प्रणय तर त्याला माहीतच नव्हता. मग तो आपल्या बायकोला म्हणाला, तू पण पाठवत जा ना अशी चिठ्ठी. मग तर काय, जावा जावांचं अजूनच मेतकूट जमलं. दोघींचं आपलं सारखं खुसफुस खुसफुस चालू असायचं. दोघी खिदळल्या की सासूचं लक्ष जायचं. दोघींना असं मैत्रिणींसारखं खिदळताना बघून सासू बसल्या बसल्या देवाला हात जोडायची. पण हे सगळं उरकायला दुपारचा फक्त 1:30 वाजायचा. पुढचा अख्खा दिवस बिचारीच्या अंगावर यायचा. मोठी जाऊ काय, सवयीने झाकपाक करून आपल्या दोन लहानग्यांना पोटाशी धरून छान 4 तास झोपायची. हिला झोपच यायची नाही. मग तिने एक धाडस केलं. एकदा या दोघी झोपल्यावर ती हिया करून घराला वळसा घालून मागच्या अंगणात गेली. अंगणापलीकडे छोटा बोळ होता. बोळापलीकड परधर्मियांची वस्ती होती. यांची काही बोलाचाली नव्हती. वहिवाटीने सगळा कुडाकचरा यांच्या अंगणात टाकायची पद्धत झाली होती. छोट्या बहुला मागच्या अंगणात आलेलं बघून त्या वस्तीतल्या बायकांनाही आश्चर्य वाटलं. पण ती तेव्हा तिथे 2 क्षणही थांबू शकली नाही, इतकी दुर्गंधी आणि घाण पसरलेली होती. ती तशीच घरी आली आणि डोक्यावरून 4 घडे पाणी ओतल्याशिवाय तिला चैनच पडलं नाही. पण मग मात्र तिने मनावर घेतलं. तिने माळ्यावरचे गमबूट मिळवले, मेणकापडाचे हाताचे ग्लोव्ज तयार केले आणि या दोघी झोपल्यावर ती त्या घाणीत चक्क उतरली. तिने ओला कचरा आणि सुखा कचरा वेगळा करायला सुरुवात केली. ते एका दिवसात आटपणारं काम नव्हतंच. वस्तीवरच्या बायका मुलं बघायलाच लागली. रोज ही छोटी बहू येते आणि एकटीच सफाईला लागते. मग वस्तीवरच्या बाया बापड्यांना काय वाटलं कोण जाणे. त्यांनी आपणहून संवाद साधायचा प्रयत्न केला. तशी तयारी तरी दाखवली. काही अगदी अंगणापर्यंत आल्या. 2-3 दिवसात काम जरा आटोक्यात आल्यासारखं वाटत होतं. तिला तिथे काम करताना बघून वस्तीतल्या बुजुर्ग लोकांनी सगळ्यांना बजावलं, उधर को कुडा कचरा फेकना नहीं.
कचरा फेकणं तर थांबलंच, पण तो कचरा सुद्धा त्या लोकांनी उचलायला मदत केली, म्हणजे माणसं बोलावली. आठवड्याभरात अंगण स्वच्छ दिसायला लागलं. मग त्या बायकांची भीड चेपली. मग त्या हिच्याशी आपणहून बोलायला यायला लागल्या. त्यातल्या बुजुर्ग बाईने तर दिलगिरी व्यक्त केली. म्हणाली, आदतच पड गई ना इधर को फेकने की, कौन इतना दूर जावे, ये तो आसान था. ती पण नम्रपणे म्हणाली, तुमची तकलीफ वाढवली ना, पर क्या करे, अपना घर है, साफ तो रखना ही पडेगा. ती बाई पण म्हणाली, हा हा, बराबर बराबर. मग अंगण साफ झाल्यावर तिच्या लक्षात आलं, केवढं मोठं अंगण होतं. मग त्या बुजुर्ग बाईचाच नवरा मदतीला आला. तो सरकारी कार्यालयात बागकामच करत होता. त्याच्या मदतीने तिने सुंदर फुलबाग फुलवायचं मनावर घेतलं आणि तशी कामाला लागली. पावसाळा जवळच आला होता. छोटी छोटी रोपटी तोपर्यंत अंत धरायला लागतील असं त्या माळ्यानी सांगितलं. त्याने छान छान फुलझाडाची रोपटी आणून दिली आणि त्याच्या मदतीने तिने ती नीट अंगणात लावली. बंद खिडकी बाहेर काय चाललंय याची या घरच्यांना कल्पनाच नव्हती. ही आपली जमेल तशी मशागत करत होती. तो आता तिचा विरंगुळाच झाला होता. रोपट्यांकडूनही उत्कट प्रतिसाद मिळायला लागला. काही तर फांदी पानं कळ्या फुलांनी डवरली. पावसाची पहिली सर आली आणि सासूने डोक्याला हात लावला. कारण पावसाच्या दिवसात खिडकी बंद असली तरी एक कुजका वास घर गाठायचाच. पाऊस सुरू झाला आणि सासू मनातल्या मनात त्या दुर्गंधीची वाट बघायला लागली. पण ती दुर्गंधी काही येईना, पण खिडकी उघडून बघण्याचं धाडस काही होईना. आणि एका पहाटे पूजेच्या वेळी सासू बघते तर पूजेच्या थाळीत सोनटक्का, सायली, जास्वंद, मोगरा, अनंताची फुलं. आज ही फुलं कुठे मिळाली असं ती विचारणार तेवढ्यात एक अनोळखी प्रसन्न झुळूक घरभर फिरली. त्यात फुलांचा गंध होता, पावसाचा हवाहवासा वाटणारा ओलावा होता. झुळुकेची दखल सगळ्यांनीच घेतली. सगळे स्वयंपाकघरात पोहोचले तर ही प्रशस्त खिडकी उघडून उभी होती आणि बाहेरचा नजारा त्यांच्यासाठी अशक्य होता. सगळ्यात छान म्हणजे पलीकडे वस्तीवरचे त्यांच्या हद्दीतच पण जणू स्वागताला उभे होते. त्यांनी हात हलवून अभिवादन केलं तसं यांनी सुद्धा मोकळेपणाने हात जोडून त्यांच्या अभिवादनाचा स्वीकार केला. त्या बुजुर्ग बायकांनी पुन्हा सासूकडे कबूल केलं, हमारे खातर बहुत तकलीफ उठाया आपने, कभी शिकायत नहीं किया. आणि या चमत्काराची सगळी कहाणी त्यांनीच घरच्यांना सांगितली. लहान मुलाच्या उत्साहाने सगळे बागेत धावले आणि पाना फुलाने डवरलेली बाग बघून सगळ्यांचे डोळे पाणावले. कधी नाही ते दिराने तिला पोटाशी धरलं. म्हणाला, तुझा अण्णा लग्नात म्हणाला होता, जरा हट्टी आहे, सांभाळून घ्या, मनात आणेल ते ती करेलच. तेव्हा वाटलं होतं तू 6 महिन्यात घरात भिंत उभी करशील, पण तू तर भिंतीपलीकडच्यांना आपलंसं केलंस. नाहीतर या वस्तीतल्या लोकांशी आम्ही कधी बोलू असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. सासूला आपल्या संपूर्ण कुटुंबाची नजर उतरवायची होती. तिने ती नजर उतरवायला तिच्या वहिनीलाच बोलावलं. म्हणाली, तुझ्याच संस्कारात वाढली आहे माझी हट्टी सून, तूच नजर उतरव म्हणजे मी निर्धास्त होईन.